नमस्कार मित्रांनो, आर एस अकॅडमीमध्ये आपल्या सर्वांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाची जी काही दोन हजार एकोणीसला परीक्षा झालेली होती ती परीक्षा रद्द होऊन सुद्धा अनेक विद्यार्थ्यांचे परीक्षा शुल्क ज्यावेळेस परत करण्याची वेळ येते त्यावेळेला ही M I D C किंवा हे जे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ आहे हे विद्यार्थ्यांच्या भावनेशी कशा पद्धतीने खेळत आहे आणि त्यांचे पैसे ज्यावेळेस त्यांना परत द्यायची वेळ येत आहे त्यावेळेला ते ते कसे आपल्याला गंडवे फसवेगिरी करत आहेत हे मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. परंतु तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्यापर्यंत ते शेअर करा. तर दोन हजार एकोणीसची भरती दोन हजार तेवीसला रद्द झाली. आता दोन हजार पंचवीस निम्म वर्ष गेलेलं आहे, दोन हजार सव्वीस येईल आता. परंतु पैसे परत देताना मात्र M I D C वेगवेगळ्या अटी शर्ती टाकून विद्यार्थ्यांच्या भावनेशी खेळ करत आहेत. अजून बऱ्याचशा परीक्षा आहेत त्याच्यामध्ये विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी पैसे नाहीत, त्यांचे आई वडील हे ऋण काढून सहन करत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये स्वतःचे पैसे असताना सुद्धा दुसऱ्याकडे भीक मागितल्यासारखा हा प्रकार या एम I D सीने करून ठेवलेला आहे. तर बघा मित्रांनो, दोन हजार एकोणीसला या ठिकाणी ही भरती झालेली होती आणि दोन हजार एकोणीसची भरती झाली त्यामध्ये शिपाई, मदतनीस, वाहन चालक, चालक यंत्र चालक वगैरे, अग्निशमन, अग्निशमन विमोचन, ऑटो इलेक्ट्रिशियन, मदतनीस असे ज्या काही पदाच्या भरती होत्या त्या परीक्षा या ठिकाणी काय झालेल्या आहेत, रद्द झालेल्या आहेत. आणि तसं परिपत्रक आपल्याला कधी काढलेलं आहे, चार आठ दोन हजार तेवीसला परिपत्रक निघालं. मग यांनी काय आपल्याला सांगितलं, यांनी सांगितलं की तुम्ही काय करायचं, आम्ही तुमचे पैसे परत देणार, परंतु तुम्ही काय करायचं, तुमच्या बँक खात्याचा तपशील सादर करायचा. आता या वेळेला सुद्धा त्यांनी अटी ठेवल्या होत्या की मोबाईल नंबर. आता मोबाईल नंबर मित्रांनो भरती होती दोन हजार एकोणीसची, आज जवळजवळ सहा वर्ष होऊन गेली. आता एकाच विद्यार्थ्याचा तोच मोबाईल असू शकत नाही नंबर, कितीतरी नंबर बदलले जातात, काही बंद होतात, काही कारण असतात. एकच नंबर त्याचा कंटिन्यू राहील याची शाश्वती नाही. त्यामुळे इथं काही विद्यार्थी अडकले ज्यांच्याकडे मोबाईल नंबर नव्हता, कारण सहा सहा वर्षे मोबाईल नंबर एकाकडे ते सिम कार्ड असणं, सगळ्यांच्याकडेच ते असणं असं शक्य नाही, काही वेळेला ते बदलले सुद्धा जाऊ शकतात. त्यानंतर त्यांनी जी दुसरी अट टाकली की बँक खात्याचा तपशील. आता काही मित्रांनी काय केलं होतं, स्वतःच्या खात्यावरून पैसे भरले होते, तर काही मित्रांनी हे दुसऱ्या व्यक्तीच्या खात्यावरून, जिथं आपण फॉर्म भरतो त्या व्यक्तींच्या खात्यावरून ते पैसे ट्रान्सफर या ठिकाणी केलेले होते. हा सुद्धा काही विद्यार्थ्यांचा प्रॉब्लेम झालेला आहे. परंतु अशा या अटीतटीतून सुद्धा काही विद्यार्थ्यांनी त्याचे व्यवस्थितरित्या सगळी जुळवाजुळव करून या ठिकाणी कागदपत्र, डॉक्युमेंट आपले सादर केलेले आहेत. तरी सुद्धा यांनी काय केलं बघा, ज्यावेळेस पहिल्यांदा काय तुम्हाला कालावधी दिला पाच तीन दोन दोन हजार पंचवीस ते एकोणीस तीन दोन हजार पंचवीस, म्हणजे एकोणीस तीन दोन हजार पंचवीस पर्यंत तुम्हाला पैसे मिळणं अपेक्षित होतं. परंतु ज्या वेळेला एकोणतीस तीन ला पैसे देण्याची वेळ आली त्यावेळेला याने पुन्हा परिपत्रक काढले आणि पुन्हा परिपत्रक काढून त्यांनी काय सांगितलेलं आहे बघा, सबब ज्या विद्यार्थ्यांनी उपरोक्त संवर्गातील पदाची पदासाठी त्यांचे ऑनलाईन अर्ज सादर केले होते त्या उमेदवारांनी जमा केलेले परीक्षा शुल्क त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी त्यांच्या बँक खात्याचा तपशील सादर करण्याचा कालावधी पुढील तीस दिवसासाठी म्हणजे एकोणीस पाच. बघा पुन्हा एक महिना या ठिकाणी काय केलेलं आहे, वाढवलेलं आहे. बरं ठीक आहे, यावेळेला एक महिना वाढवलं कारण विद्यार्थ्यांच्या काही त्रुटी होत्या, काही असतील झाले असतील एक महिन्यानंतर. आता ज्या वेळेस एकोणीस पाच ला पैसे देण्याची वेळ आली त्यावेळेला पुन्हा यांनी एक परिपत्रक काढलं आणि पुन्हा फक्त तारीख बदललेली आहे. काय सांगितलेलं आहे बघा, बँक खात्याचा तपशील सादर करण्यासाठी पुढील कालावधी एक महिन्यासाठी म्हणजेच एकोणीस सहा म्हणजे तीन चार पाच आणि सहा अशा फक्त काय केलेलं आहे तुम्हाला महिन्यांच्या तारखा वाढवून दिलेल्या आहेत. बाकी हे जे आहे हे सगळं सेम आहे आणि हे मुद्दाम कुठेतरी केलेला प्रकार आहे. जर आता एखाद्या विद्यार्थ्याची माहितीच मिळत नाही किंवा तो माहितीच या ठिकाणी देऊ शकत नाही त्याचं ठीक आहे, परंतु ज्या विद्यार्थ्यांनी पैसे येण्यासाठी जी काही डॉक्युमेंटची पूर्तता केलेली आहे, जी काही तुमची माहिती भरलेली आहे, निदान त्या मुलांचे तरी तुम्ही पैसे परत करा. कारण अजून बऱ्याचशा परीक्षा आहेत, त्या परीक्षांना फॉर्म भरण्यासाठी मुलांच्याकडे पैसे नाहीत. मग स्वतःचे पैसे असताना दुसऱ्यांकडनं उसने घेऊन कशाला फॉर्म भरायचे किंवा का उलाढाल त्या विद्यार्थ्यांनी करायची किंवा त्यांच्या आई वडिलांनी करायची. तेव्हा एम आय डी सीला विनंती आहे की ही जी मुदत आहे ही मुदत तुमची शेवटची असू द्या. यानंतर मात्र एकोणीस सहा नंतर तुमचे पैसे जे आहेत ते विद्यार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा व्हायलाच पाहिजेत, ही गोष्ट लक्षात ठेवा. याच्यानंतर कुठलीही मुदतवाढ एम आय डी सीने देऊ नये. ज्या विद्यार्थ्यांनी माहिती भरलेली आहे त्या विद्यार्थ्यांचे पैसे त्या विद्यार्थ्यांना मिळाले पाहिजेत. कारण बरेचसे असे विद्यार्थी आहेत की त्यांचे म्हणजे मोबाईल नंबर नाही, त्यांच्या बँक खात्याचा तपशील नाही. तुम्हाला जर बँक खात्याचा तपशील दिला तर त्याच्यावर तर नावात स्पेलिंग मिस्टेक असते, मग त्याच्या संदर्भात अजून तुम्हाला काय काय सादर करावं लागतं. तर मित्रांनो, हा जो एम आय डी सीचा खेळ आहे तो एम आय डी सीने बंद केला पाहिजे. पैसे घेताना तुम्हाला कुठल्याही खात्यावरून कुठल्याही मोबाईलवरून नंबरवरून चालले, परंतु त्यांचे ज्यावेळेस पैसे द्यायची वेळ येते त्यावेळेला तुम्ही एवढ्या अटी शर्ती घालता की त्या विद्यार्थ्यांना सहा वर्षानंतर त्या अटींची पूर्तता करणं जवळजवळ अशक्य आहे. काहींच्याकडे तर ते रजिस्टर I D वगैरे नाही, कोण कोण सहा सहा वर्ष सांभाळून ठेवत नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांच्याकडे त्या गोष्टी नाहीत, मोबाईल नंबर नाही, बँक खात्याचा तपशील द्यावा तर त्याच्यावरती नावामध्ये स्पेलिंग मिस्टेक आहे. तर एम आय डी सीने ज्या विद्यार्थ्यांनी निदान डॉक्युमेंटची पूर्तता केलेली आहे, आपले फॉर्म सबमिट केलेले आहेत, त्यांचे तरी निदान पैसे लवकरात लवकर परत करावे. यानंतर आता चार महिने मुदतवाढ दिलेली आहे, वापरून वापरून अजून किती पैसा वापरणार? सहा वर्ष झालं तुम्ही या विद्यार्थ्यांचे पैसे वापरलेले आहेत. जवळजवळ तीन चार लाख विद्यार्थ्यांचे फॉर्म फॉर्मचे पैसे तुम्ही वापरलेले आहेत. आता या विद्यार्थ्यांचे पैसे परत करा. बाकीच्या अजून काही परीक्षा आहेत, त्या परीक्षांना फॉर्म भरायचे आहेत, त्यासाठी विद्यार्थ्यांकडे पैसा अवेलेबल नाही. काही काही मित्रांनी तीन तीन चार चार दहा दहा पोस्टसाठी पैसे भरलेले आहेत, तर त्या त्या मित्रांचे दहा दहा हजार रुपये लक्षात ठेवा अडकून आहेत. तर त्या विद्यार्थ्यांचे पैसे या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना परत मिळाले पाहिजेत. आता यानंतर कुठलीही मुदतवाढ नको. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त त्या विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा ज्यांचे पैसे यायचे आहेत आणि MIDC टाळाटाळ करत आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला चांगला वाटला असेल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांच्या पर्यंत शेअर करा. धन्यवाद.